धनंजय मुंडे और पंकजा मुंडे कोई अलग नहीं है, एक ही है. ये आप बात समझ ली. अजित दादा असा कसा बोलू शकता? अजित दादा पुण्याचे पण पालकमंत्री आहे, तो तिकडची संपली नाही, बीडमध्ये काय संपवणार तो?
परळी तालुक्यात शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला गुन्हेगारी टोळक्यांनी जसं झोडपलं ना तसं सगळं बीड ढवळून निघालंय. आता खास धमाका केला करुणा मुंडेंनी. थेट धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर डागलाय राजकीय गोळा. हे मुंडे बंधू भगिनी म्हणजे बीडच्या गुन्हेगारीचा इंजिन आणि बोगी. आठ दहा हजार गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि यांना राजकीय कवच मिळतंय. तसं तडकाफडकी त्यांना ठणकावलंय. करुणा मुंडेंचा जलवा इतका वाढलाय की त्यांनी थेट Operation Sindoor बीडमध्ये सुरू करा अशी मागणी करत मुख्यमंत्र्यांना पत्र ठोकलं. दहशतवाद्यांना जसं उडवलं तसं बीडमधल्या गुंडांनाही एन्काउंटर करा, हाच एकमेव इलाज आहे. हे मुंडे भाऊ बहिणींनी बीडच्या जनतेला गुंडांच्या तोंडात टाकलं. त्या अजितदादांनाही विसरल्या नाहीत हो. पुण्यात गुन्हे थांबवू शकले नाही, बीडमध्ये काय कायदा राज्य आणणार असा सवाल करत त्यांनाही झोडपलंय. आणि हो, शेवटी धमकी सुद्धा दिलीये. धनंजयकडून मंत्रीपद काढून बीडच्या दुसऱ्या आमदाराला द्या, नाहीतर मी पुन्हा लढा उभारत नाही का बघा.
साहेब, बीजेपी कडून माझी एकच हात जोडून कळकळीची विनंती आहे, मकोका लावून हे हरामके लोकांना हरामची रोटी तोडण्यासाठी, सरकारी जनताचे पैसेची रोटी तोडण्यासाठी जेलमध्ये टाकण्यापेक्षा हे लोकांच्या Operation Sindoor सारखा ऑपरेशन एन्काउंटर करा आणि हे लोकांना सदाकालच्यासाठी संपवा. अजित दादा असा कसा बोलू शकता? जिकडे अजित दादा बीडचे पालकमंत्री आहे तिकडे अजून गुंडागर्दी वाढत चालली आहे आणि अजित दादा पुण्याचे पण पालकमंत्री आहे, तिथे तो पुणा तो नंबर वन आहे गुंडागर्दीमध्ये, तो तिकडची संपली नाही, बीडमध्ये काय संपवणार तो?
Bureau report, Maharashtra news twenty four.